Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आज रोजी गोरसेना तसेच विविध सामाजिक संघटनेच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही या मागणीचं निवेदन दिलेलं आहे की रामदेववाडी प्रकरणामध्ये जो या अनुषंगाने आम्ही आज प्रमुख एक मागणी केली आहे की या प्रकरणामध्ये जे तपास अधिकारी राहिलेले आहेत त्यांनी जाणीवपूर्वक या आरोपींना शय देण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने या आरोपींना इथून त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलं, त्यांचं ब्लड जे काही सॅम्पल आहे ते उशिरा घेतलं आणि कधी घेतलं काय घेतलं या सगळ्या गोष्टीचा खुलासा त्यांनी आतापर्यंत केलेला नाही. याच्यामध्ये एकंदरीत तपासामध्ये मोठा संशय आहे आणि कुठल्याही परिस्थितीत ज्या पोलिसांनी हा तपास केला आहे ते निलंबित झाले पाहिजे, त्यांना बडतर्फ करण्यात आले पाहिजे, अशा स्वरूपाची मागणी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनाद्वारे केलेली आहे. याच्यामध्ये खरं थोडंसं जर सविस्ताराने सांगायचं ठरलं तर मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्या दिवशी ही घटना घडली, घटना घडल्यानंतर घटनास्थळावरून सापडलेल्या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी इथं सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट न करता, कुठल्याही MLC वगैरे ती प्रोसेस न करता पारोळ्याला पाठवून दिलं. पारोळ्याच्या पोलिसांवरती जबाबदारी दिली. ब्लड सॅम्पल हे उशिरा 7 तासांनी घेण्यात आलेले आहे. म्हणजे हा कसला प्रकार आहे? हे कुणाच्या सांगितल्यावर केलं जातं? आणि आपल्या जिल्ह्याचे मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब म्हणतायत की आम्ही याच्यामध्ये कुठलाही राजकीय दबाव आणत नाही आहे, उलट आम्ही ही सगळी कारवाई करण्यासाठी पोलिसांना सांगितलेलं आहे. हे साधा दातांत खोटं आहे. त्या सगळ्या ग्रामस्थांना आम्ही विचारपूस केली, स्वतः फिर्याद्यांना विचारपूस केली. खरोखर मंत्री महोदय सांगतायत त्या पद्धतीने त्यांच्या सांगितल्यावर गुन्हा दाखल झाला आहे का? बिलकुल ग्रामस्थ सांगताय की हा ग्रामस्थांच्या एकजूट होती, विविध सामाजिक संघटनेचा हा पाठपुरावा होता, त्याचा परिणाम म्हणून पोलिसांना उशिरा का होईना कारवाई करावी लागली आहे. मग एकीकडे मंत्री महोदय जर खोटं बोलताय तर स्पष्टपणे दिसून येत आहे की मी अंतर्गत अप्रत्यक्षरित्या आरोपींना बचावासाठी हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत. असं सांगितलं जातं की मंत्री महोदय त्या दिवशी आले खरे, परंतु कुठे गेले होते, कुणाला भेटले आणि त्यांनी आरोपीची भेट घेतल्यानंतर आरोपी तात्काळ पारोळ्यापर्यंत पोहोचले. जर ते आरोपींना उपचाराची खरोखर गरज होती तर प्रॉपर इथल्या हॉस्पिटलला त्यांनी ॲडमिट करायला पाहिजे होतं, इथे ब्लडचे नमुने घेतले पाहिजे होते, ते उशिराने घेतले गेले. हा सगळा जो संशय आहे हा सगळा पोलिसांनी जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे. हा खटाटोप जो आहे हा आरोपींना वाचवण्यासाठी केलेला आहे. परंतु या निमित्ताने मी सांगू इच्छितो की सगळ्या विविध सामाजिक संघटना, गोरसेना या सर्व आता एकवटलेल्या आहेत. वेळीच जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी याच्या तपासामध्ये त्रुट्या ठेवल्यात, हलगर्जीपणा केला आहे, त्यांना तात्काळ या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे, अन्यथा या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे निश्चित स्वरूपात छेडले जाईल.